मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शालिनी रूममध्ये येते व आदळआपट करू लागते. तेव्हा देवकी ते पाहून शालिनीला शांत व्हा, डाव फसला तर काय झालं, हे काय आपल्यासाठी नवीन आहे का, असा प्रश्न करते. तेव्हा शालिनी वैतागाने ही गौरीची हमशकल तिच्यासारखेच नशीब पण घेऊन आली आहे का, असं चिडूनच बोलते. त्यावर देवकी एवढं सगळं घडून आणलं, परंतु गुढी जयदीप गौरीच्याच हाताने उभारली गेली, आपली मानसी बाजूला पडली असं शालिनीला सांगते. तेव्हा ते ऐकून शालिनी वैतागाने परत परत तेच का बोलत आहेस असं देवकीवर भडकत विचारते. तेव्हा शालिनी देवकीला हे सर्व घडलं असतं तर माई व गौरीमध्ये नक्की काय चाललं आहे ते आपल्याला कळालं असतं. दोघींचे बोलणे पण ऐकता आले नाही, त्या गुपचूप भेटत आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये गुपचूप आपल्यासारखेच प्लॅनिंग शिजत आहे ते आपल्याला कळलेच पाहिजे असं सांगते. तेव्हा देवकी तुम्ही बरोबर बोलत आहात असं शालिनीला सांगते. तर तेव्हा ते कळल्यावर मी माई व गौरीची वाट लावणार असं शालिनी ठरवते. तर दुसरीकडे गौरी झोपलेली असते. तेवढ्यात जयदीप तिथे मोराचा पीस घेऊन येतो व तो मोराचा पीस गौरीच्या चेहऱ्यावरून फिरवतो. तेव्हा गौरी गालातल्या गालात झोपेतच हसते व नको ना रे जयदीप असं बोलते. तेवढ्यात गौरी डोळे उघडते तर समोर जयदीपऐवजी शालिनी असते. तेव्हा गौरी खूप मोठ्याने ओरडते. तेव्हा शालिनी खूपच घाबरते. तर तेव्हा गौरी शालिनीला तू माझ्या तोंडाजवळ काय करत होतीस असं विचारते. तेव्हा शालिनी गौरीला तू झोपेत लाजत होतीस, काहीतरी बडबडत होतीस, म्हटलं तेच ऐकावं, तुला स्वप्न पडले का, तुला काही आठवत नाही ना, मग स्वप्न कसे पडतात, तुझ्या स्वप्नात कोण आले होते असं शालिनी गौरीला विचारते. तर तेव्हा गौरी तिच्यावर भडकत कामाचे बोल, नसत्या चौकशा करू नकोस असं सांगते. तेव्हा ते ऐकून चहा घेऊन आले होते, त्यात आले व प्रेम टाकले आहे असं शालिनी गौरीला सांगते व लगेच तिथून निघून जाते. तेव्हा गौरी मनातल्या मनात जयदीप हे माझे स्वप्न सत्यात उतरेल का, आपल्यातील हे अंतर या जन्मात तरी दूर होऊ शकेल का असा विचार करते व खूपच नाराज होते. तर दुसरीकडे माई खुश होत तुळशीला पाणी घालत असतात. शेवटी जयदीप व गौरीच्याच हातून गुढीची पूजा झाली, हे सर्व तूच घडवलंस असं माई प्रार्थना करतच बोलतात. तर तेवढ्यात सुगंधी तिथे येते व माईंना तुळशीला हात जोडून एवढे काय मागत आहेस असा प्रश्न करते. तेव्हा माई सुगंधीला मी न मागताच ती माझ्या मनासारखे करत आहे असे सांगतात.
तेव्हा ते ऐकून सुगंधी माईंना काल तुझ्या मनासारखे झाले, परंतु माझीसुद्धा तीर्थयात्रा फळाला आली, माझ्या मनूला चांगले घर मिळाले, कुणाला सांगू नको, जयदीप आमच्या खोलीत आला होता, जयदीप आणि मनू दार लावून खूप वेळ बोलत होते आणि आणखी खूप काही करत होते असं माईंना सांगते. तेव्हा ते ऐकून माई धक्क्याने हे शक्य नाही, जयदीप असे करणार नाही, हे तुझे स्वप्न असेल असं सांगतात. तेव्हा सुगंधी माईंना मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, त्यांनी मला बोलावून घेतले व ते दोघेही मिळून माझ्या पाया पडले असं माईंना सांगते. तेव्हा ते ऐकून माईंच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा जयदीपला बाळामुळे मनूची ओढ लागली आहे, सत्य एक दिवस बाहेर पडणार, या तुळशीच्या साक्षीने मी सांगते की एक ना एक दिवस तुला माझ्या मनूला सून म्हणून स्वीकारावे लागेल असं म्हणत सुगंधी तावातावाने लगेच तिथून निघून जाते. तेव्हा सुगंधीचे ते बोलणे आठवत माईंना क्षणार्धात चक्कर येते व माई लगेच खाली कोसळतात. तर इकडे देवकी क्रिशला कपडे घालत असते आणि वर्गात मारामारी करू नकोस, नुसता ढोला झालास असं म्हणत देवकी क्रिशवर खूपच भडकते. तर कशिश हसून मजा पाहत असते. तर इकडे उदय जॉब मिळाला म्हणून रूममध्ये कपडे हातात घेतो व खूप नाचत असतो. तेव्हा देवकी वैतागाने उदयला उतावळा नवरा अन गुडघ्याला बाशिंग असं चिडवतच बोलते. तर कशिश उदयला डॅडा आता नीट काम कर, नाहीतर जयदीप काका परत तुला कामावरून काढून टाकतील असं बोलते. तेव्हा ते ऐकून देवकी आणि क्रिश खूप मोठ्याने हसतात. तेव्हा उदय मी आता असे काम करतो ना की तो जया पूर्ण जबाबदारी माझ्यावरच देईल असं सर्वांना सांगतो व पुन्हा खूप नाचू लागतो. तर तेव्हा देवकी उदयला मी क्रिशला व्हॅनमध्ये खाली सोडून येते, तुम्ही कशिशकडे लक्ष असू द्या असं सांगते व लगेच तिथून बाहेर पडते. बाहेर आल्यानंतर क्रिश माईंना समोर खाली पडलेलं पाहतो व देवकीला सांगतो. तेव्हा माईंना पाहून देवकी खूप मोठ्याने माई असं ओरडते. तेव्हा क्रिश गौरी व शालिनीकडे येतो व लवकर चला, आजी चक्कर येऊन खाली पडली आहे असं दोघींना पण सांगतो. तेव्हा गौरी भीतीने उठते. तेव्हा शालिनी गौरीकडे चकित होत पाहते. तेव्हा गौरी नाटक करत जाऊ दे मला काय, म्हातारी पडली असेल असं म्हणत जागेवर बसते. तेव्हा शालिनी खुश होत माझी मात्रा कामी पडली असं म्हणत तिथून माईंकडे जाते. तर तेव्हा गौरी पण लगेच बाहेर पडते. तर इकडे जयदीप डॉक्टरांना फोन करून घरी बोलावतो. तेव्हा उदय तिथे येतो व धक्क्याने माईंना काय झालं असं विचारतो. तेव्हा देवकी त्याला क्रिशने बरे झाले लवकर पाहिले, नाहीतर दिवसभर माई तिथेच पडून राहिल्या असत्या असं सांगते.
तेव्हा उदय देवकीला तू गप्प बस असं म्हणत भडकतो. तेव्हा देवकी उदयला कधीच्या मधी शाळा चालू झाली आहे, क्रिशला परीक्षा आहे, व्हॅन पण बाहेर आली आहे असं सांगते. ते ऐकून मल्हार क्रिशला बाहेर घेऊन जातो. तेवढ्यात गौरी तिथे येते व या घारीला काय झालं असं विचारते. तेव्हा जयदीप संतापून तूच काहीतरी केलं असशील, तू माईंना काय केलंस असं गौरीला विचारतो. तेव्हा गौरी जयदीपला ऐ चिकण्या मी खोलीमध्येच होते, वाटलं तर पांढऱ्या पालीला विचार असं सांगते. तेव्हा शालिनी जयदीपला हो ती माझ्यासोबत खोलीतच होती असं सांगते. तेव्हा दादांच्या सांगण्यावरून जयदीप डॉक्टरांना घेऊन यायला निघतो. तर शालिनी मी मानसी व सुगंधी मावशीला सांगून येते असं म्हणत तिथून निघून जाते. तेव्हा देवकी खोटे खोटे मोठ्याने रडू लागते. तर गौरी खूप टेन्शनमध्ये येते. तर दुसरीकडे शालिनी सुगंधीला मावशी तुम्ही काय भारी काम केलं, तुमच्या बोलण्यामुळे म्हातारीवर खूप मोठा परिणाम झाला व ती बेशुद्ध होऊन पडली असं खुश होत सुगंधीला सांगते. तेव्हा ते ऐकून सुगंधी खूप घाबरते व माई शुद्धीवर आल्यावर ती माझे जिने मुश्किल करणार, मला या घरातून काढून देणार, समदं माझ्याच अंगाशी येणार असं शालिनीला सांगते. तेव्हा माई कुठल्या तोंडाने विचारतील, जयदीप हे कधीच कबूल करणार नाही, मला सगळे माहिती आहे काय घडणार आहे ते असं शालिनी सुगंधीला सांगते. तेव्हा सुगंधी खूपच खुश होते. त्यानंतर शालिनी मानसीला माईंबद्दल सांगते व तू नाटक करत माईंची काळजी घ्यायची व दादांच्या मनात स्थान निर्माण करायचे असं ती सांगते. तेव्हा मानसी होकार देत लगेच बाहेर पडते. आता लई मजा येणार असं शालिनी सुगंधीला सांगते. त्यानंतर सुगंधी माईंची खोटी खोटी काळजी घेत असते. तर माईंची अवस्था पाहून सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. तर तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात व माईंना चेक करून सर्वांना सांगतात की त्यांना कोणता तरी मोठा धक्का बसला आहे. तेव्हा ते ऐकून सर्वजण खूप चकित होतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की माई शुद्धीवर येतात, सर्वजण खूपच खुश होतात. तर माईंना पाहून सुगंधी व शालिनी खूपच घाबरतात. पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला.